लग्न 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 म्हणून नाचली, हिथनं गेली आठ दहा दिवस आणि आली की आजारी पडली. असली कसली बाय आहे काय माहिती. आ एवढ्या दिवस लग्नाला कोण जात का?
अगं तुझ्यामुळे आजारी पडली, तुझ्यामुळे ती आजारी पडली.
माझ्यामुळे मी काय केलं तिला आजारी पडायला?
मग तू सारखं तिला टेन्शन दिलं म्हणून ती झाली.
कशात टेन्शन आहे? हा टेन्शन टेन्शन करताय.
हा,
ती नाचली थया थया, तिथं नाचायची काय गरज आहे का?
भावाचं लगीन आहे म्हणजे नाचणारच ही.
होय, भावाच्या लग्नात नाचली म्हणून इथं आता बा हे करायचं का? पैशाला कुठलं कोण पैसे द्यायचा आता? दवाखान्यात पैसा मुलूकवर जातोय.
पण आता ती आजारी आहे, तू टेन्शन देऊ नको.
हा
तिच्या टेन्शनमुळे तर ती सगळी आजारी पडली.
होय, टेन्शन कशाचं आहे तिला? तिला टेन्शन कशाचं होतं सांग का? हिला थया थया नाचायचं आणि हे करायचं.
तुझ्यावर ठपका घेऊ नको.
उगाच कालवा करते काय? लय बा भाऊजाईची कड घेऊ नका.
अगं मी कड कुणाचीच घेत नाही.
आवाज तुम्हाला लाडू दिला का तिनं? हा नाटक करताय माझ्यापाशी इथं तुम्ही.
तुला त्या लाडूच पडली,
लाडूचं पडलंय म्हणजे
ती आजारी आहे, हिचं काय नाही.
आजारी कशामुळे पडले सांगा की तुम्ही. हा तिथं जाऊन एवढं हेच करायचं नव्हतं बा. आई बापाच्याच गेले, आरामशीर राहायचं. हे करायचं ते करायचं.
अगं तसं गेल्यानंतर काम करावं लागते. मुरुखभर तिनं काम केलं.
काम केलं का? जोजर केला का मला? का मला पैसे घेऊन आले कुठलं?
मग
जोजर केला का?
तू पण आता तिला तंडत बसते, ती लागले मरणार मरायला. आता उलट तिला आधार द्यायचा असतो
काय आधार नाही. मी सगळ्याला आधार देऊन बघितला, माझ्यासारखं कोण सकट नाही. उलट माझ्यावर हे करून पडते ती. या माणसं काय सकट चांगली नाही ती.
की उन्हामुळे तसं झालं असेल, लाडूमुळे झालं असेल.
हा मग एवढं लाडूच खायचं नाही तर वा चार घास लाडू खायचं. तिला नाही मिळेल एवढे बकासूरवरनं खाल्ला असेल लाडू. कधी नाही मिळेल गत गबा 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 लाडू खाल्ले असतील.
आता तू तुझ्या भावाच्या लग्नात गेल्यावर तिने टोलना मारला कळलं का?
माझ्या भावाचं टोमणं हिथं देऊ नका.
हा, अगं तू तू पण जाशील की तुझ्या भावाच्या लग्नाला आठ रोज आधी.
अजून काय त्याचं लग्न जमलं नाही. आठ मी आठ काय महिनाभर जाईल.
हा, मग तिला नाव ठेवते, तुला ती नाव ठेवणार की.
हा तिला तेवढंच येतं की तुमच्याकडे नाव ठेवायला.
तू आता लय पुढं बोलू नको,
पुढे बोल नको म्हणजे काय करताल तुम्ही?
एका बुक्कीत तुझं नाक फोडील.
हा तेवढंच दम द्या येतो या. भाऊजाई आजारी पडली ह्याचं कुठं आहे का तुम्हाला? पैसा घालवते मुलूक भरते आता.
आता का बस पैसे का तो आणून दिले का?
मुलूक नाही काम केलं होतं म्हणून ते पैसा ही करते या.
माझ्या खिशातला पैसा जातोय.
होय, तुमच्या खिशात आहे का रुपडिया? भावापाशी आहे की सगळा बिंदाल पैशाचा, म्हणून तर भाव दाखवा ना पैसा आता.
भाव का दडवून ठेवतोय का?
भाव दडवूनच ठेवतो या. तुम्हाला एक सांगितलं तर एक ठेवतो इकडून रुपया. एवढं ध्यानात ठेवा. किती
तसं काय माझ्या भावावर तो आरोप करू नको. भाव माझा गुन्हे लाखात एक आहे.
वाय वाय लाखाच्या काय नाही तुमचा भाव दहा लाखाच्या काय या. लय कालवा करू नका तुम्ही मला. आ काल नेली तर नेली दवाखान्यात, आज बी नेली का गाडीत बसून? का करायचं आहे माणसाने टकुरे फिरले पाक नुसतं.
पोरगी आजारी पडली, बायको आजारी पडली, मी ह्यांची सेवा करतो. कुणाला सांगताय तुम्ही सेवा करतो म्हणून? आ करा घेतात नेहली बायकोला दहा दिवस आधी, मग आजारी पडल्यावर सेवा करायचं तुमचंच काम आहे. आम आमची ती सेवा करताय तर आम्ही तिची काय सेवा करायची? आ अन्न पाणी करून घालतो एवढीच मेहरबानी म्हणा, नाही ती सकट तुम्हाला घालायची वेळ येईल. पण मी हाय तवर तर नाही वेळ येऊन द्यायची. मी एवढी कपटी नाही तुमच्यागत. मी नुसतं टकुर टकुर खाल्लंय तुम्ही माझं.
अगं तमाशा बंद कर गे.
का मी मी बोललेल तमाशा दिसतो काय? तुम्ही बोललेल तसं नाही काय?
ती दवाखान्यात जायचं होतं आणि तू इथं काल बसते.
असू दे की, मला बरं काय का दवाखान्यात गावी केलं या? मला दवाखान्यात कवा न्यायचं माहितीये का? आ मला दवाखान्यात नेलं की हिला पैसा गेला, हिला पैसा गेला करत बसायचं भावानं. आणि स्वतःच्या बायकोला पळवत न्यायचं. काल नेलंच तीन सलाईन लावली, आज नाही तरी आज दहा सलाईन लावतेली. एवढं लग्नात नाचायचंच नाही व थया थया म्हणते मी. आ नवरा बी तसंच नाचतो या. नवरदेव पारण्याला नेलं की एवढं नाचायचं असतं काय? कंबर हलवू हलवू काही नाचायची गरज आहे का? आपला आधीच मणक्याचं पेशंट आपण, कशाला नाचायची गरज आहे का? उगाच हे करत बसायचं. आणि इथं माझ्या पाय दुखतोय, इथं कणकणी आली मला, इथं सॉंग करत येते या. काय सॉंग करायची गरज आहे का? नाचलंय तर नाचा की तिथं जाऊन, तिथंच राहायचं महिनाभर. कशाला घरी आला? पैसा घालाय आला असतील, नीट होते जाते अजून. काय नुसतं टकुर टकुर खाल्लंय माझं तर. काम कराय नको, धाम नको, उठायचं दवाखान्यात न्यायचं, दवाखान्यात आणायचं, झोपवायची बायकोला. आणि काम कोण करायचं इथं? आ आम्ही काम कराय मोकळंच आहे इथं. आम्हाला इथे किती नॅट लागलं, जनावराचं बघायचं, घरातलं बघायचं, सारवून काढायची. हाय का नाही आमच्या जीवाला काय? नुसतं नुसतं टकुर ह्या माणसाला तर पाक खाल्लं या. नवऱ्याने तर का नाही, नवऱ्यानं भाऊजाईची कडवडते म्हणून भाऊजाई टकुरी बसली तरी बी कळ नाही. गॉड बोलून गॉड बोलून भाऊजी भाऊजी करती या, आणि हे करते आपली जाती दवाखान्यात निमित्त करून. तीन काय चार सलाईन लाव, काय दहा लाव, काय तुला पैसा भरायचा आहे? बी भरणारी भरते ती या, करणारी करते ती काम. हिला कशाच न्याट आहे? हिला जाऊन नुसतं हात द्यायचा आहे डॉक्टर पशी आणि बसायचं आहे गपचिप. पैसा भरायचा आहे का काम करायचंय? आले की पोरास हात चोळ, पाय चोळ, डोकं चोळ, असंच बोला येतं या, दुसरं काय?
नुसतं टकुर टकुर खाल्लं या. मला तर वैताग वैताग घेऊन या गेला या घराचा. माझ्या आई बाप्पाकडे लावत नाही ती मला. आणि ही जाऊन दहा दहा बारा बारा दिवस राहते ती, तिकडून आली की आजारी पडते ती. आणि अजून ह्यांनीच म्हणते दया आजारी पडली या तिच्या ती ह्यानं तिला काय टेन्शन देते या? कशात टेन्शन आहे तिला? कामाचं टेन्शन आहे का कशात टेन्शन आहे? आ खाती आपलं चार घासून जाते या. नाही का वाटलं की नवरा म्हणतोय ते खा बाय, बाय म्हणते ती अजून. आ आम्हाला आजारी पडलं तर कोण पुसत नाही की कशी आजारी पडली, कवा पडली, काय होतंय म्हणून सकट विचारत नाही कोण आम्हाला. आ स्वतःची बायको आजारी पडली की पळवत न्यायची गाडीवर बसून. आम्हाला जीव नाही काय? आम्ही दवाखान्यात आले तरी काम करायची. बाया तू झोप, होय बाय झोपतीयच की मग. बायला तर कुठं काम करायचं याड या, बायला बी झोपायच पाहिजे लय. नुसतं नुसतं टकुरा खाल्लं या माणसाने. गेले ते गेले ते लग्नाला, लग्नावर येऊन बाळ आजारी पडायची काय गरज आहे का? हा एवढं लाडू खायचं नाही तर कमी खायचं जरा. नाही मिळाली आणि बकासूरवरनं लाडू खाल्ली आता या. हा खायचं चारच घास आपलं. हा धीराला आणलं नाही ते तर लाडू, आणि धीर इथनं कडवडतो या. हा मला तर विचारलं सकट नाही की कशी आली, कवा आली, कधी आली म्हणून सकट की न्यायला सकट आली नाही ती चौकापर्यंत. तिथनं चालत गेली पोरग घेऊन काकला. पोरग तर काय चालतंय का? निम चालवलं निम नेलं काकला. माझे मलाच माहिती माझं माझं कसं आहे ती, त्यातने सांगून काय उपयोग आहे या. नुसतं नुसतं टकुर या माणसाने खाल्लं या. का बरं अशी करते नी काय नाही काय की हाय तेवढा पैसा घालवते आणि परत बोंबलत बसतेली, तवर नाही ती बोंबलत बसायची. नुसतं हे केलं या. जायचीच गरज नाही बा एवढे दिवस लग्नाला. गेलाय तुम्ही तर ना मग हसतच घरी यायचं. तोंड एवढंस घेऊन कसं यायची गरज आहे का? आजारी पडलं तिथलंच नीट होऊन यायचं. इथं आल्यावर आजारी पडायची काय गरज आहे का त्याची? आ तिथं काम करते, तिथं नाचतेय आणि इथं येऊन आजारी पडतीय. असली कसली बाय आहे काय माहिती मला तर. आणि नवरा बी माया करतोय म्हणून ही जादाच करते या. थोडं दुखत असलं तर नाही सांगते या, ही दुखतंय ती दुखतंय. आणि डॉक्टर पाशी गेले की डॉक्टर म्हणतोय लावा सलाईने. किती पैसा जातोय सांगा मग. सलाईन लावायचं काय तोंडाची बाद आहे का?